मित्रांनो, होळीच्या दिवशी काही राशींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा दिसणार आहे. या राशींना गडगंज पैसा मिळणार आहे, तर काही राशींना फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच holi ही अतिशय शुभ ठरणार आहे. होळीनंतर सुद्धा दुहेरी गजकेसरी योग तयार होत आहे, म्हणूनच काही राशींच्या व्यक्तींवरती श्रीमंत होऊ शकतात असं सांगितलं जाते. चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या आहेत त्या तीन राशी ज्या होळीच्या दिवशी आणि होळीनंतर सुद्धा भाग्यवान ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. ज्योतिषशास्त्रामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. यंदा फाल्गुन पौर्णिमा ही चोवीस मार्चला आहे. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा पौर्णिमेला वर्षातलं पहिलं चंद्रग्रहणही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सिद्धियोगसह रवियोग सुद्धा निर्माण होणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमेला अनेक शुभ योग निर्माण होत आहे. ग्रहांची स्थिती अनेक राशींसाठी शुभ मानली जाते. या दिवशी केतू आणि चंद्र मीन राशीत विराजमान राहणार आहे, तर सूर्य, बुध आणि राहू हे सुद्धा मीन राशीत विराजमान राहतील. त्याचबरोबर गुरु मेष राशीमध्ये राहील आणि कुंभ राशीमध्ये मंगळ ग्रह आणि शुक्र शिवाय शनी विराजमान राहील. अशातच काही राशींसाठी फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच holi शुभ ठरणार आहे. त्यापैकी पहिली राशी आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमा मेष राशींसाठी अतिशय फायदेशीर ठरू शकते. त्यांना शुभ फळही मिळणार आहे. त्याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तींना माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळणार आहे. मेष राशींच्या व्यक्तींना धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. शिवाय या व्यक्तींचं नशीब उजळू शकतं. त्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश हे मिळणार आहे असं सांगितलं जातंय. त्याचबरोबर जे काम बऱ्याच दिवसांपासून मेष राशींच्या व्यक्तींचे थांबलेले आहे ते मार्गी लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्यांची आर्थिक वृद्धी होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफाही या काळात मिळू शकतो. जर या काळात मेष राशीच्या व्यक्ती गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उत्तम मानला जातोय. या काळामध्ये अनेक फायदे होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर मेष राशींसाठी कुटुंबाबरोबर चांगले संबंध राहण्यासाठी हा काळ आहे आणि आर्थिक समस्याही या काळात दूर होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे धनलाभ आणि धनसंपत्तीचे नवीन नवीन मार्ग मोकळे होण्यास मदत मिळणार आहे असं सांगितलं जाते. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तींचा व्यक्तींसाठी ही फाल्गुन पौर्णिमा शुभ ठरणार आहे. चंद्रग्रहणादरम्यान चंद्र कन्या राशीमध्येच विराजमान राहणार आहे. अशातच कन्या राशींच्या वाट्याला सुखसमृद्धी येण्याची जास्त संधी आहे.
घर कुटुंबात आनंद यावेळी दिसून येणार आहे. शिवाय कन्या राशींच्या व्यक्ती जुन्या मित्रमैत्रिणींबरोबर भेटण्याची शक्यता आहे किंवा त्यांची भेट होणार आहे आणि या काळात धनलाभाचे योगही जुळून येणार आहेत असं सांगितलं जाते. त्यानंतर तिसरी रास आहे धनुरास. धनुराशींच्या व्यक्तींसाठी यंदाची holi ही उत्तम मानली जाते. ग्रहांचा शुभ प्रभाव राशींवर जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. शिवाय या दरम्यान या राशींना त्यांच्या मेहनतीचे फळही मिळणार आहे. कुटुंबाला वेळ देता येणार आहे. व्यवसायात यश मिळू शकतं. शिवाय जर धनुराशीच्या व्यक्तीवरती कुठलेही कर्ज असेल तर ते या काळात परत फेडता येऊ शकते, कारण या काळामध्ये या व्यक्तींची आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. जर गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या राशींना फायदाच फायदा होऊ शकतो. आता होळीनंतर सत्तावीस मार्च रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे गुरु आणि बुध यांच्या संयोगाने दुहेरी गजकेसरी योग तयार होणार आहे आणि या दुहेरी गजकेसरी योगाचा आणखी काही राशींवर प्रभाव होणार आहे. त्यामुळे काही राशींना अनेक संधी उपलब्ध होतील. ज्योतिषशास्त्रानुसार दर अडीच महिन्यांनी चंद्राचं भ्रमण होत असतं. अशा स्थितीत चंद्र कोणत्याही राशीत इतर ग्रहांच्या संयोगात असतो तेव्हा त्या राशींशिवाय इतर सर्व राशींवर चंद्राचा प्रभाव पडतो आणि त्याच्या संयोगामुळे तयार होणारे शुभ अशुभ योगही प्रभावित होतात. त्याचा खोल प्रभाव काही राशींवर दिसून येतो. यावेळी सत्तावीस मार्च रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार असल्यानं गुरु आणि बुध यांच्या संयोगानं दुहेरी गजकेसरी योग तयार होतो. ज्योतिषशास्त्रानुसार दुहेरी गजकेसरी योगाच्या निर्मितीमुळे फक्त काही राशींनाच फायदा होणार आहे. त्यापैकी पहिली रास आहे तूळ रास. होळीनंतर येणाऱ्या दुहेरी गजकेसरी योगामुळे तूळ राशीच्या व्यक्तींना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. याशिवाय तूळ राशीच्या व्यक्तींना कोणत्याही समस्या असतील तर त्या संपुष्टात येईल किंवा खूप दिवसांपासून कामं प्रलंबित असतील तर तीही पूर्ण होतील. त्याचबरोबर तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरीच्या क्षेत्रातही यश मिळू शकतं आणि या काळात तूळ राशीच्या व्यक्तींची प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर तूळ राशीच्या व्यक्तींना अपेक्षित पदोन्नती सुद्धा मिळू शकते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींना दुहेरी गजकेसरी योग तयार झाल्यामुळे व्यवसायात फायदा होणार आहे. जर या राशीच्या व्यक्तींना नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर हा काळ त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आणि शुभदायी ठरणार आहे. जरी घरमासात नवीन काहीही सुरू करू नये असं सांगितलं जातं, परंतु ज्या दिवशी हा योग तयार होणार आहे त्या दिवशी मात्र नवीन व्यवसाय सुरू केला जाऊ शकतो असं म्हणतात आणि त्याचा पाया घालू शकता. मात्र त्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी दुहेरी गजकेसरी योग अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार आहे.
त्याचबरोबर नोकरीत मकर राशींच्या व्यक्तींना मोठा लाभ होणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. शिवाय आर्थिक लाभ होण्याची चिन्ह जास्त प्रमाणात दिसत आहेत. याशिवाय मकर राशींच्या लोकांना दुहेरी गजकेसरी योग तयार झाल्यामुळे अनपेक्षित धनही मिळू शकते. त्याचबरोबर मकर राशींचे मकर राशींची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे होळीच्या दिवशी तीन विशेष राशींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा दिसून येणार आहे. त्यांना गडगंज पैसा मिळणार आहे आणि फाल्गुन पौर्णिमा ही या राशींसाठी शुभ ठरणार आहे. तर होळीनंतर सुद्धा दुहेरी गजकेसरी योग तयार होत असल्यान होत आहे म्हणून काही राशींच्या व्यक्ती श्रीमंत होऊ शकतात. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.